पुन्हा एकदा स्वागत. सातारा जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासकीय नियम धाब्यावर बसवत वाई तालुक्यातल्या बावधनमध्ये बगाड यात्रा पार पडली. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बगाड यात्रा काढू नये असे स्पष्टपणे आदेश दिलेले असताना बगाड यात्रेला हजारोंच्या संख्येनं नागरिकांनी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. महाराष्ट्रातली सर्वात मोठी अशी या बगाड यात्रेची ओळख आहे. यात्रेदरम्यान सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडाल्याचं बघायला मिळालं. नियम धाब्यावर बसवत ही बगाड यात्रा काढली गेली. या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण मोहिते यांनी.
कोरोनाची दुसरी लाट असताना आणि सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्णांची वाढ होत असताना साताऱ्यातील सर्वात मोठी यात्रा समजली जाणारी जी बावधन यात्रा आहे ती आज भरवण्यात आलेली आहे. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी ग्रामस्थ या यात्रेला उपस्थित झालेले आहे. सर्व नियमांचं जे आहे ते उल्लंघन करताना या ठिकाणी दिसलेले आहे. सोशल डिस्टन्सिंगचा पूर्णपणे फज्जा उडालेला आहे. सध्या साताऱ्यातील बावधन या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी पाहू शकता की कशा प्रकारे जी गर्दी आहे ती या ठिकाणी जमलेली आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असताना देखील ही यात्रा भरवण्यात आलेली आहे. साताऱ्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी यात्रा समजली जाते आणि या यात्रेला अशा प्रकारची गर्दी होणं हे मात्र निंदनीय आहे. त्याचबरोबर साताऱ्यातील जिल्हाधिकारी यांनी यात्रा भरवू नये अशा प्रकारची आदेश दिले होते, मात्र या आदेशाला कुठेतरी केराची टोपली देताना ग्रामस्थ दिसत आहेत. मात्र या गर्दीवरती आणि यात्रा भरवल्यानंतर काय कारवाई होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. किरण मोहिते, News18 Lokmat, Satara.
पुढची बातमी कोल्हापुरातली आहे. बाळूमामाचा भंडारा यंदा रद्द करण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर देवालय समितीनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. देवालय समिती आणि ग्रामस्थांच्या बैठकीत हा निर्णय घेतला गेलेला आहे. 5 ते 13 एप्रिल दरम्यान हा उत्सव होणार होता. या उत्सवासाठी अनेक राज्यांमधून भाविक येत असतात. मात्र कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर बाळूमामाचा भंडारा यंदा रद्द करण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे.
लक्ष्मीचं मंदिर बंद होतं, ज्योतिबाचे खेटे बंद आहेत, कुणीही त्याला विरोध करत नाही. आपला कोल्हापूर जिल्ह्यातला माणूस समजदार आहे. बाकी ठिकाणी काही ठिकाणी विरोध होतोय हे मला सुद्धा कळतंय. तुम्ही एखादा तुमच्यातला म्हणाल पण साहेब तिथं चाललंय ना आम्हाला का नाही. एक लक्षात घ्या, त्यांना खड्ड्यात पडायचंय पडू द्या.